हाय फ्रेंड्स, तर आपली I C D एसची जी एक्झाम आहे ती जवळपास निश्चित झालेलं आहे की फेब्रुवारीमध्येच होणार आहे. तर आपण एक पंधरा ते वीस दिवसांचा कालावधी धरूयात, वीस दिवसांचा धरूयात आणि त्या हिशोबाने आपण टाईम टेबल बनवूयात आणि आपल्याला त्या टायमामध्ये आणि त्या दिवसांचा स्टडी करायचा आहे. म्हणजे आपण दोन दिवस जर एखाद्या विषयासाठी ठरवले असतील तर त्या दोन दिवसांमध्ये तेवढा जो विषय आहे त्यातील जे महत्त्वाचे टॉपिक आहेत ते सर्व आपल्याला कव्हर करायचे म्हणजे करायचेच आहेत. काहीही हो, आपल्याला तेवढ्या विषयांचा अभ्यास आणि त्या टॉपिकचा अभ्यास त्या दिलेल्या ठरलेल्या तारखेला करायचा आहे. तर हे असं वीस दिवसांचं नियोजन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर मी स्वतःसाठी सुद्धा ते फॉलो करणार आहे. तुम्हीसुद्धा तुम्हाला त्याचा फायदा होत असेल तर नक्की ट्राय करा. तर पाहू, तर पहा आपण सुरुवात करूया मराठी या विषयापासून. तर मराठीसाठी पहा आपलं हे टोटल जे आहे ते वीस दिवसांचं नियोजन आपण वीस दिवस पकडूयात. वीस दिवस आपल्या एक्झामला बाकी आहेत असं. आणि मराठीसाठी मग पहा, मराठीसाठी आपल्याला द्यायचे या वीस दिवसांपैकी दोन दिवस. दोन दिवसांमध्ये आपल्याला पूर्ण मराठी व्याकरण जे आहे ते कव्हर करायचे आहे. त्यानंतर इंग्रजी, इंग्रजी तर इंग्रजीसुद्धा आपल्याला काय करायचं, आपल्याला इंग्रजीसुद्धा दोन दिवसांमध्ये कव्हर करायचं आहे. ठीक आहे, दोन दिवस. त्यानंतर पहा आपल्याला काय करायचं आहे, I C D S I C D S हा जो सब्जेक्ट आहे त्याच्यासाठी आपल्याला तीन दिवस द्यायचे, तीन दिवस. ठीक आहे. त्यानंतर पोषण, पोषण या विषयासाठी सुद्धा आपल्याला द्यायचे दोन दिवस, दोन दिवस. त्याच्यानंतर आपला जो मॅथ्स मॅथ्स आहे, मॅथ्स मॅथ्स या विषयासाठी आपल्याला तीन दिवस द्यायचे आहेत, तीन दिवस. त्याच्यानंतर रिझनिंग, रिझनिंगसाठी सुद्धा आपल्याला तीन दिवस द्यायचे आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला G K general knowledge, general नॉलेजसुद्धा आपल्याला तीन दिवस द्यायचे आहेत. किती? तीन दिवस. त्याच्यानंतर जी एस, जी एसलासुद्धा आपल्याला तीन दिवस द्यायचे आहेत. त्याच्यानंतर कॉम्प्युटर आहे आपला, कॉम्प्युटर हा विषय जो आहे, कॉम्प्युटर कॉम्प्युटर या विषयाला सुद्धा आपल्याला किती द्यायचे आहेत, एक आपल्याला दोन दिवस द्यायचे आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर कोणतं राहील आपला, तर अशा प्रकारे आपल्याला हे नियोजन करायचं आहे. मराठीमध्ये आपल्याला जे काही आपले महत्त्वाचे टॉपिक आहेत, समास आहे, प्रयोग आहे, त्यानंतर संधी आहे, त्यानंतर शब्दसंपत्ती जी आहे त्यावरील प्रश्न आहेत, समानार्थी विरुद्धार्थी शब्द, हे सर्व आपल्याला या यामध्ये कव्हर करायचं आहे. इंग्रजीमध्ये आपल्याला इंग्लिश व्होकॅब्युलरी चांगली करायची, त्याचबरोबर direct, indirect, voice, tenses, articles हे जे प्रकरण आहेत ते चांगल्या प्रै चांगले करून ठेवायचे आहेत. I C D एसमध्ये आपल्याला जे पूर्ण तुमच्याकडे सिलेबस असेल, पुस्तक असेल, ते पूर्ण तुम्ही त्यातले कायदे जे आहेत, त्यानंतर महत्त्वाचे जे योजना आहेत, त्याचबरोबर धोरणं आहेत, हे सर्व यामध्ये वाचायचे. पोषणामध्ये पोषण एवढं काही वाचण्यासारखं जास्त नाही आहे, त्यामध्येच तुम्ही I C D एसचं राहिलेलं जे आहे ते वाचू शकता. त्याचबरोबर मॅथ्स मॅथ्स तीन दिवसामध्ये तुम्हाला जे काही महत्त्वाचे प्रकरण आहेत त्या सगळ्यांचा सराव करायचा आहे. रिझनिंगचं सुद्धा तसंच तीन दिवसामध्ये तुम्हाला पूर्ण रिझनिंगचं जे सराव आहे तो करायचा आहे. त्यानंतर जी के जी केमध्ये आपल्याला सगळ्या चालू घडामोडींचा, त्यामध्ये मग जे खेळ खेळाशी संबंधित असतील, त्याचबरोबर महत्त्वाच्या नियुक्त्या असतील, बैठका असतील, त्याचबरोबर वेगवेगळे युद्ध सराव, यामध्ये खूप काही आहे. लेटेस्ट म्हणजे चालू घडामोडीमध्ये निधन वार्ता वगैरे वगैरे भरपूर काही नियुक्त्या वगैरे येतं, तर ते सगळं यामध्ये करायचं आहे तीन दिवसांमध्ये. त्यानंतर जी एस जी एसमध्ये आपल्याला इतिहास, भूगोल, त्याचबरोबर नागरिकशास्त्र, राज्यघटना हे सगळे जे टॉपिक आहेत, त्याचबरोबर अर्थशास्त्र, सामान्य विज्ञान हे सर्व आपल्याला जी एसमध्ये तीन दिवसात कव्हर करायचे. त्यानंतर कॉम्प्युटर आपल्याला दोन दिवसामध्ये करायचे. कॉम्प्युटरमध्ये महत्त्वाचे जे प्रश्न आहेत ते सगळे आपल्याला यामध्ये वाचायचे. त्यामध्ये जनरेशन्स असतील, त्याचबरोबर फुल फॉर्म्स आणि आत्ताच्या घडामोडी ज्या चालू आहेत त्यातील काही असेल, हे सगळं आपल्याला एवढ्या दोन दिवसामध्ये कंप्लीट करायचं आहे. तर तुम्ही अशा प्रकारे नियोजन करू शकता. अगदी तारखांसहित मांडणी करून तुम्ही कॅलेंडरवरती लिहून ठेवा की ह्या तारखेला मला हा सब्जेक्ट घ्यायचा आहे, त्यानंतरच्या दोन दिवसामध्ये मला हा सब्जेक्ट घ्यायचा आहे, असं तुम्ही लिहून ठेवून छान नियोजन करू शकता. तर तुम्हाला थोडंसं सहकार्य व्हावं या उद्देशाने मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.